नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. रितिक राजपूत धुळे विरुद्ध गौरव देवरे चांदवड यांच्यामध्ये बाराची जोडशी आणि बरेच कुस्ती मैदानमध्ये आपल्याला ही कुस्ती बघायला भेटत आहे मित्र. पण दुसाने कुस्ती मैदान दोन महिन्यापूर्वी एक कुस्ती मैदान पार पडला मित्रांनो. आणि या मैदानमध्ये रितिक राजपूत धुळे विरुद्ध गौरव देवरे चांदवड यांच्यामध्ये एक जबरदस्त कुस्ती बघायला भेटले होते मित्रांनो. अशी कुस्ती मी आजपर्यंत या दोघं पैलवांमध्ये बघितले नाही मित्रांनो. काय तुफानी कुस्ती होती आणि कुस्तीमध्ये कोणताच पैलवान हार न मानत होता मित्रांनो. आणि शेवटपर्यंत ही कुस्ती जबरदस्त चालली आणि शेवटी ही कुस्ती सूट झाली मित्रांनो. पण कुस्ती सूट झाली मित्रांनो, पण कुस्ती जबरदस्त झाली मित्रांनो. दोघं पैलवान फार थकून गेले होते, तरी पण पंच मंडळी, वस्ताद मंडळी कुस्तीला सूट करत नव्हते. अरे कुस्तीमध्ये निकाल लावू असा प्रयत्न होता, पण दोघं पैलवांनी हार न मानली मित्रांनो या कुस्तीमध्ये. आणि शेवटी कुस्ती सूट झाली होती दुसाने कुस्ती मैदानमध्ये. जर मित्रांनो दुसाने कुस्ती मैदानमध्ये तुफानी कुस्ती बघायला भेटली. तर गौरव देवरे चांदवडचा हे पण तुफानीच पैलवान आहे. अरे काटा पिलर आहे. अरे रितिक राजपूत धुळे हा पण काटाच पिलर आहे. काय तुफानी कुस्ती करतो. दोघं पैलवानची कुस्ती आता बरेच कुस्ती मैदानमध्ये लागत आहे आणि दोघं पैलवान चांगलेच फॉर्म मध्ये मित्रांनो. कुस्तीमध्ये हारला की जिंकला याच्यापेक्षा कुस्ती कसा खेळला याच्याकडे सर्व कुस्ती प्रेमीचा लक्ष राहतो मित्रांनो. कुस्ती फास्ट करा, तुफानी करा, काटा करा, आपलं नाव वाढेल, आपला गावचं नाव वाढेल आणि आपली कुस्ती अजून जास्त प्रमाणामध्ये कुस्ती मैदानमध्ये लागेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती तुफानी मैदान बघायला भेटणार आहे मित्र. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान चिडव बघण्यासाठी.